आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून जगभर साजरा केला जात असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागामार्फत सोलापूर जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिका यांचा सन्मान करण्यात आला. सात मार्च दोन हजार चोवीस जामगुंडी मंगल कार्यालय, सोलापूर येथे महिला व बालविकास विभागामार्फत जिल्ह्यातील एकशे बारा अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या उपस्थितीत आदर्श कर्मचारी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा परिषद मुख्य लेखा व वित्ताधिकारी मीनाक्षी वाकडे ठोके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास प्रसाद मिरकले, जिल्ह्यातील सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, विस्तार अधिकारी, सांख्यिकी व पुरस्कारार्थी अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. सर्वप्रथम जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी कार्यक्रमाचे स्वरूप विशद करताना अंगणवाडी कर्मचारी हे ए फॉर पासून झेड फॉर झेड पी याच्या सर्व विभागांशी समन्वय राखून कामकाज करतात. कोणत्याही कामाला नाही न म्हणता प्रत्येक काम जबाबदारीने करत असल्याने आदर्श पुरस्कारासाठी पात्र असल्याचे वक्तव्य केले. महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेच्या माहिती फलकाचे यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, करमाळा तालुक्यातील अंगणवाडी पर्यवेक्षकांनी तसेच इतर प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.